आम आदमी पक्षाच्या पुणे जिल्ह्याच्या संघटन मंत्रीपदी आंबेगाव तालुक्यातील मंचर गावचे सुपुत्र युवा नेतृत्व सालीम इनामदार यांची नियुक्ती. सामान्य कुटुंबातून आलेल्या युवकाला आपकडून मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. लोक चळवळीतून निर्माण झालेल्या आम आदमी पक्षाची यशस्वी राजकीय वाटचाल देशभरात होत आहे. पक्षाचे प्रमुख आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांच्या विकासात्मक दृष्टीमुळे पंजाबमध्ये देखील पक्षाला मोठे यश मिळाले. पुणे जिल्ह्यामध्ये नव्याने पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या जात आहेत. परत पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील सामान्य कुटुंबातील असणारे सालीम इनामदार यांची पुणे जिल्ह्याच्या संघटन मंत्री पक्षाकडून नियुक्ती केली आहे. आपचे राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी डॉक्टर संदीप पाठक, महाराष्ट्र प्रभारी दीपक सिंघला, राज्याचे सहप्रभारी गोपाल इटालिया, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके पाटील युवकांना आपमध्ये सक्रिय करण्याचे काम करणार. आम आदमी पक्षाच्या पुणे जिल्ह्याच्या संघटन मंत्री नियुक्ती झाल्यानंतर सालीम इनामदार म्हणाले, आपल्या लोकांच्या आणि समाजाच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करून कोणताच देश विकास करू शकणार नाही. जिल्हा अध्यक्ष अमोलजी देवकाते यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे सालीम इनामदार यांची पुणे जिल्ह्याचे संघटन मंत्री म्हणून नेमणूक केल्याची घोषणा केली आहे. इनामदार हे सध्या आंबेगाव शिरूर विधानसभा युवक संघटक म्हणून कार्य करत होते. या काळामध्ये त्यांनी तालुक्यासह तालुक्यासह युवकांचे संघटन करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत. युवा संवाद सारख्या कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांनी युवकांना राजकीय व्यासपीठ मिळवून देण्यासाठी देखील काम केलंय. तसेच असे अनेक सामाजिक काम त्यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.